मारो पकड के एक को. त्याच्यानंतर आपण लावणार आहेत आणि आपल्या कडक साथ आहेत, आपण लावून दाखवणार आणि आपली
कौन है ये लोग?
ठीक आहे, आरे युवा गोविंदा पथकाचं नाव व्हायला पाहिजे एवढं लक्षात ठेवा. दहा जणांनी नाव घ्यायला पाहिजे. ठीक आहे, होणार ना?
थांब थांब, असं नाही, परत बघा.
विनायक बिलखंडे पुन्हा स्वागत करतो तुमचं आपल्या नव्या ब्लॉगमध्ये. तर आजचा आपला असा ब्लॉग असणार आहे की शिव सराव शिबिरला जायचं आपल्याला. सो आता चाललो पेट्रोल भरायला, तर निघतो इकडनं डायरेक्ट तुम्हाला तिकडेच दाखवतो. पेट्रोल भरतो आणि मग आपल्या लोकेशनवरती जायचं आहे आणि तिकडनं सराव शिबिरला जायचं आहे. तर जास्त काय टाइमपास करत नाही, भेटतो पुढे. Bye bye. शिबिरला जायचं म्हणून पब्लिक पूर्ण रेडी आहे.
लाल लाल पागोट गुलाबी शेला, चिंट्या राजा गेला, जीव झाला वेडा.
तर मित्रांनो, तुम्ही बघितलंच असाल आपले सगळे मित्र तिकडे जमा होत आहेत. पूर्ण पथक काय ते पूर्ण आमच्या इकडे फक्त मीच आहे, ते आपला जस्ट पेट्रोल भरायला आता घरात पण पोचलो,
लाल लाल पागोट गुलाबी शेला, चिंट्या राजा गेला, जीव झाला वेडा.
वर सोडतो फटाफट आणि तो आणि
घरात नाही पाणी घागर उतानी रे गोपाळा, तुझ्याही पाणी. एक दोन तीन चार, अमलपुऱ्यातली पोर हुशार. एक दोन तीन चार, अमलपुऱ्यातली पोर हुशार.
तर डायरेक्ट प्रॅक्टिसला आलो आणि प्रॅक्टिसला आले आले आम्ही डायरेक्ट पहिल्या ट्रायला डायरेक्ट सात थर लावले आणि एवढे भारी लावले की आता डायरेक्ट काय माहिती काय सीन आहे. दादा बोलेल की त्याला निघायचं आहे, तो आता थोडं थोडं मीटिंग घेईल, थोड्या टायमाची थोडी मीटिंग होईल. मीटिंग झाल्यावरती डायरेक्ट निघायच्या, बाईक काढायच्या, डायरेक्ट निघायचं.
ते जास्त असं होता कामा नाही, प्रत्येकाला जागा माहिती आहे.
बाय बाय.
तरी उद्या आज आपण सात थर नाही लावले ना, लय मोठा प्रॉब्लेम होणार, एवढं लक्षात ठेव. आणि तिथे सात थर फक्त लावायचे नाही, उतरवायचे.
पोरी तुझा इथं काय
गणपती बाप्पा बोल बजरंग हाथी घोडा पालकी जागेवाल्याचा भारत माता की जो बोले सोनिया साई बाबा की हर हर छत्रपती शिवाजी महाराज की.
काय मित्रांनो, आता इकडनं आम्ही निघतोय. प्रार्थना पण झाली, खूप म्हणजे खूप मेहनत केली पोरांनी आज इकडे. सात आम्हाला आठचा ट्राय करायचा होता, बट तो सक्सेसफुल होत नाही म्हणून आपण वरचे सात लावूया आणि आज आपल्याला करून दाखवायचं. मनोज दा काय बोलतो, दोन शब्द काय बोलतो?
काय बोलू आता, आपण लावूया आज सात थर लावायचेच आज आपल्याला. आठ थराचा आपला टार्गेट आहे. दहीहंडीच्या दिवशी आपण आठ थर लावू, पण आज आज शिबिरला सात थर लावायचे तर ते पण कडक.
आज आरे का राजा चमकेगा गोकुलधाम में.
आणि लागलेच पाहिजे. चमकेगा, हर वर्षी चमकतो आणि ह्या वर्षी पण चमकणार आणि आम्ही करून दाखवणार. चला भेटूया, बाय. सो मित्रांनो, सगळ्या आपल्या गाड्या निघाल्या, गाड्या गेल्या पुढे. आता आपण पण गाडी काढूया. आणि तुम्ही कोणावर आहे? तुमची रॅपिडो कुठे आहे?
रॅपिडो बुक केले.
ए रॅपिडो रॅपिडो
ड्रायव्हर आमचा ड्रायव्हर.
ए खान नाही तर ह्याच्यावर बस.
त्याच प्रकारे आम्ही दोन हजार पंचवीसचा पहिला शिबिर हंडी मारणार आहोत. तर तुला कसं वाटतंय?
एक नंबर एक्सपिरियन्स असणार आहे आणि आपल्याला साथ लावायची
सात लावायचे ह्या वर्षी नक्की. दोन दोन हजार पंचवीस मध्ये पहिले आठ थर आरे मध्ये पहिले आठ थर.
आणि आम्ही लावणार म्हणजे लावणार हा शब्द दिला. आणि लास्टच्या दिवशी पण आठ. तो मित्रांनो, आता तुम्ही बघितलं सात थर लावताना कसे पडलेले आहेत. पण आता नेक्स्ट आपला आपला आहे, त्याच्यानंतर आपण लावणार आहेत आणि आपले कडक सात आहेत, आपण लावून दाखवणार आणि आपली जिद्द आहे. आणि आरेचा नाव आपल्याला मोठा करायचाच आहे. Bye bye.
ए, टाईट नको करू त्याला, जास्त टाईट
अरे हा माहित आहे.
प्रॉब्लेम होईल वरचा. त्याला मी कसे देशील?
राजाला मिळतोय निवारा,
चला मी कशी दिसशील
उघड्यावर टाकलं राजाला मिळतोय निवारा.
बस
अरे
कम्फर्टेबल आहे ना?
बाजूला चल बाजूला, फुटाची गोळी नाही तर देईन तुला.
असा होतोय त्याला खाली.
अरे हट अरे हट, नाही जमणार तुला, जमणार नाही तुला, फुकटचा ताप नको या बापाला. अरे जा जा र काका, फिरवू नको डोका, बघतो या नाका. जा जा र काका, फिरवू नको डोका, बघतो या नाका. लाल लाल पागोट गुलाबी शेला, चिंट्या दादा गेला, जीव झाला वेडा. लाल लाल पागोट गुलाबी शेला.
फायनली गाईज आम्ही शिबिरला आलेलो आणि आमचं स्वप्न होतं ते शिबिरला सात थर लावायचे होते, ते आम्ही एकदम कडक प्रकारे सात थर चढून उतरवले. आता आणि आता बघूया पुढे पुढे जायचं आहे की घरी जायचं तेवढं नाही माहीत, पण मजा आली. गेल्या वर्षी पण येऊन तिकडे सात लावलेले, या वर्षी पण लावलेले आणि सगळे पब्लिक बोलते की आरेचा राजा, आरेचा राजा. खूप भारी वाटते हे सगळं ऐकून. अजून नाव कमवायचं आपल्याला.
नहीं आएगा नहीं, लगा वो नहीं आएगा शायद.
तर भेटूया पुढे.
ही ट्रॉफी पहिली ट्रॉफी आहे. आज एक आपला पथक आपल्या सोबत आला, ठीक आहे, एक भागीदारी म्हणून त्यांच्यासाठी एक भेट. आणि नहीं नहीं भाई, अरे नहीं नहीं भाई, देख तू भी कुछ चीजें बोलता है जो बोला ना तू, मतलब हम लोग आए आठ थर लगाने, बाकी लोग भी आना चाहिए. वो बहुत वैसे ना आठ थर के लिए आए, जब हम लोग आ सकते बाकी लोग क्यों नहीं आना चाहिए, मतलब सब मोटिवेट हो जाते हैं उसमें.
Oh, no, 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 no.
सुटेल का रे हात दोस्तीचा? नाही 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 नाही. तुटेल का रे वादा यारा? नाही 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 दोस्ती तुटायची नाही ही दोस्ती.